हात भावाचा बळकट, तिथं कशाच संकट, आपला भाऊ नाद खुळा. काय आबा?
काय नाही बघ.
ओ, करावं नाही 2-4 दिवस लागा तुला?
करमली.
आ? काय लागा, मी नव्हतो लागा 2-4 दिवस, खराब नाही तुला?
होय होय.
हा, मग जाऊ अजून मी.
आता कशाला?
<laughs> आबा राव, 2-4 दिवस आबा हँडल केलं सगळं. जेवला का? हा.
होय होय.
पाट भरून खाल्लं ना टकाटक? काय विशेष?
काय नाही बघ.
विशेष काय, बरं चाललंय ना? का बघतोय सारखा मोबाईलात बघत आणि डोळं जाते सारखं मोबाईल बघून बघून? हा. जिंदगीत भाव आहे तर सगळं आहे बघा ना, काय नाही बघा. बरोबर आहे ना मित्रांनो? रात्री यायला उशीर झाला आम्हाला, 11, 11:30 वाजल्या. जेवण झालं माझं पिन बघा. रात्रीच्याच भाकरी होती पूजा ताईनं काल रात्री केलेली, त्यातलीच तिच्या टोपल्यातली आपली एक दीड भाकरी खाल्ली चटणी संगन. अंडी शिजवली दोन, दोन अंडी दिली तिनं. ती दोन अंडी आणि तेल चटणी कुस्करून आपलं त्या संगच टिकून खाल्ली बघा आबा.
लय गारठा सुटले म्हणजे एक 2-3 दिवस ऊन पडणार. ह्या वर्षी थंडी इतकी पडली आहे, मला वाटतं पुढच्या वर्षी दुष्काळ पडतो काय काय माहित.
भयंकर थंडी आहे. तुमच्याकडे आहे का मित्रांनो थंडी? आमच्याकडे पण लय आहे. आणतो बघा, खेळायला लागली पोरात आली ती.
काय मग बाकी?
काय नाही. काल कोण आलं भेटायला?
देवापूरची माणसं आलती भेटायला.
होय.
रानात होती बघा.
मला आलत फोन, मी म्हणलं आबा हाय घरी जावा, मी बाहेर आहे म्हणलं.
मी पण रानात मस्त घेऊन आलती, रानात आलती पाक.
होय.
होय, होय, गाडीवर आलती दोघं जण.
येते ती.
पुन्हा इथनं घर जाताना घरनं घेऊन गेली.
हाय.
घरनं चहा बी केला पूजानं.
होय.
गेली.
मोबाईल जरा पुसत जाईल, पाण्यानं जरा चांगला पुसत जा, पाणी वाईस टाकून. इकडं बघा पोरं बघा कशी, अक्कानं बघा काय घातलंय कानात. आणून आणलं ते आमच्या मेहुणीच्या पोरीच्या तिथनं, पोरीचं घेऊन आलं ते आणू येताना, ते अक्कानं घेतलंय आता. आणू लागली खेळायला बघा मोना संग. हे बापराव बसलाय, ते शेजारी एक पोरगा आलंय, बसली ती निवांत. आका, करमलं का तुला इथं? करमलं का? आम्ही नव्हतो त्यावेळेस. हा.
होय.
होय. आका खराब झाली बघा आमची जरा, आता जरा बरी व्हायला लागली. खात जा सकाळ सकाळचं बदाम, काजू.
बदाम नाही भिजाय घातलं.
का बरं घातलं नाही?
बदाम का बरं? ताईला पैसा घातलं नव्हतं का? घाल म्हणायचं. हा, शाळेला उभा राहा, उभा राहा. इकडं इकडे ये, ये माझ्या मांड्यावर ये वर.
काय?
शाळेला गेलती का तू आम्ही नसताना?
फक्त परवा दिवशी गेली नव्हती.
परवा दिवशी का बरं गेली नाही?
काल गेली होती.
परवा दिवशी का बरं गेली? परवा दिवशी का बरं गेली नाही?
नव्हती गेली.
का बरं गेली नाही? हं? माझी अक्का लय भारी आहे बघा, मायाळ आहे, है ना? माझी माया करते का नाही तू? कर बर. तेवढीच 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 का? हं? बापाची माया करत जावा लागा ना. बाप लय जीव लावतोय तुम्हाला. लाव, मी माया करतो ना तुमची. हं? अक्काला खरं न्यायचं होतं बरं, अक्काला उलट्या होती ते, त्यामुळं नेलं नाही बघा. एवढ्या लांबचा प्रवास ही कशाला म्हणलं लेकरं. अनुलाच तेवढी आपली एकदा एकटी नेली, बाकी इथंच ठेवली होती आबापाशी. अक्काला नेलं का तिला प्रवासानं प्रवासानं उलट्याचा लय त्रास होतोय. मेहुणा एक पुण्याला सारखा बोलावा लागलाय, दाजी तुम्ही सगळीकडे जाताय, बीडला जाताय, सगळीकडे फिरून येताय मित्राकडं, ही काय मेहुण्याकडे येऊ वाटेना का? मेहुण्याची बायको बी सारखी बोलवते. मग आता जावावं म्हणतोय जरा एक 4-8 दिवसानंतर पुण्याला येडा हाणून यावं म्हणतोय जरा. इथलं जरा मका बिका भिजवून घेतो. पोरांना सुट्टी असेल त्या दिवशी पोरं घेऊन घेऊन जातो मामाकडे त्यांच्या. जरा मकाला येडा काढून आणतो. आधी भिजवतो आता एक 4 रोज मिठी लावून जोरात भिजवतो. चटणीच्या कोणाकोणाच्या ऑर्डर आहे ती सगळ्यात टाकतो दोन, आणि मग दोन रोज आपलं जाऊन येतो. त्याला पण वाटत असेल सगळीकडे जाते ती, येते ती, राहते ती, आमच्याकडं येत नाही ती, तसं वाटायला ना गं, बरोबर आहे ना? मग आपलं जाऊन यायचं आपलं 2-3 दिवस जाईल. जायला एक पुण्याला म्हणलं तरी एक दिवस राहायचं आणि दुसऱ्या दिवशी यायचं माघारी 2 दिवस, बरोबर आहे ना? लय दिवस झालं पुण्याला आता गेलो नाही. पुण्याला कधी गेलेलो, सुरतला गेलतो का त्यावेळेस, आणि त्यानंतर एकदा हां बुलेट घेतली आणि एकदा ती बंपर आणा गेलेलो, एवढंच बघा. त्याच्यावर पुण्याला गेलोच नाही. कोण कोण माझं पुण्यातनं व्हिडिओ बघते सांगा. भेटू आपण नक्कीच पुढच्या आठवड्यात आल्यानंतर कॉल करा, भेटू, 100% भेटू आपण. पण मला काय एवढं पुण्यातलं माहीत नाही, तुम्हालाच यावं लागेल तर कुठं तर हांडेवाडीपाशी आमचं मेहुणा राहतो तिथं यावं लागेल, कात्रजकडं हे नाही. मला काय त्या पुण्यातलं जास्त माहीत नाही, आपण कधी जास्त जात नसल्यामुळे माहीत नाही ना. त्यामुळं कोण आसपास असेल तर या, भेटू मग मस्तपैकी आपण फोटो बिटो काढू, बोलू, गप्पा छप्पा. बाकी काय बरं आहे का सगळं तुमचं? निवांत आहे ना एकदम टकाटक?
आज पोरं काय शाळेलाच गेली नाही ती बघा, घरी जायची सकाळ सकाळची. बापराव, ए बापराव, इकडे या. आला का बापराव? इकडे या, इकडे या.
काय?
मारलं का तुला कोणी?
नाही.
हा, मी नसताना कोणी मारलं का तुला?
नाही.
कोणीच नाही का? आबानं, ताईनं, आकानं, दिदानं, मोनानं नाही ना मारलं?
नाही.
अंडी खाल्ली का?
होय.
आज खाल्ली का अंडी?
होय.
बदाम खाल्ला का आज?
नाही.
का बरं खाल्लं नाही?
काय मी छिल्लं नाही.
ताईनं भिजू घातलं नाही व्हय? का बरं ताईनं भिजू घातलं नाही? तिला भिजू घाला आणि दम द्यायचा. भिजू घाल म्हणायचं, जा तिला सांगून यायचा, बदाम भिजू घाल म्हणावं. गाडी एक लय घाण झाली आहे बघा, त्या दिवशी धुतलेली त्याच्यावर सगळी घाण होऊन गेली. आता गाडी धुया लागल. पाणी भुईमुंग. आबा, ए आबा, भुईमुंग आला का पाण्याला?
आलाय पाणी.
हा.
भुईमुगाला पाणी सोडावं लागतंय आता.
लगा एक फवारा घ्यायचा होता लगा त्याला. काय काळोखी धरली का नाही काय?
हा?
काळोखी धरली का नाही काय?
होय, काय उतरली.
धरली आहे ना? मग आज आता थ्री पीस नाही आता आहे ना?
काही सिंगी जाईल.
आ?
सिंगी जाईल.
मग ते पेपर तुकडे भिजले का?
पण ते तुकडं थोडं राहिले ते आहे, आपण दोन चार रुपये जुंधळ नाही कोपरा टाकले खाल्लेलं तुला.
हां हां.
तर काय नसतं, एक दार मोडला होती, पाणी सगळं भिजत नाही.
तेवढं राहिलं बे.
इथपर्यंत सगळं झालं, कोपरा तेवढं जुंधळ तेवढं राहिले आडवं.
चिबोर आवडलेला का?
शंभर आवाज नाही.
मग आता मी खोलतो, तेवढं भिजवतो आज मिठी लावून, त्याच्या वरचं पण तुकडं भिजवून काढतो. 2-3 दिवसात सगळं भिजवून ओके करतो. औ मग पण आपलं निवांत भुईमुगाला सोडलं का इथल्या दारातले आंबे झाडं ही सगळी भिजवायची ती. आणट्या काय करते आणट्या? आणट्या बघा बघा मातीतच खेळतंय, लय आगाव झालंय आणट्या. तर चला, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.